श्रोते हो नमस्कार. 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून सांगली जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी जिल्हा प्रशासन, क्रीडा विभाग आणि Birnale architecture college, Ayurvedic college यांच्या संयुक्त विद्यमानं बिरनाळे आर्किटेक्चर कॉलेज इथं उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला. योगशास्त्र ही भारतीयांची जगाला दिलेली देणगी आहे. योग दिनाच्या निमित्तानं जगभरात योगासनांची परंपरा स्वीकारणं आणि ती करणं ही आपल्या देशासाठी अभिमानाची बाब आहे. योगाच्या दैनंदिन आचरणामुळं निरोगी राहण्यासाठी आणि रोगमुक्त होण्यासाठी मदत होऊन सकारात्मक ऊर्जा मिळते. या योग दिनाच्या कार्यक्रमास कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी, विविध योग संघटना उपस्थित होत्या. या कार्यक्रमाविषयी बोलताना कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले,
आज जागतिक 10वा योग दिन इथं साजरा होतोय. आज सर्व जगामध्ये हा योगाचं महत्त्व झालेलं आहे. भारतानेच योगा हा सगळ्या जगामध्ये नेलेला आहे आणि ते सगळ्यांचंच त्याबद्दल अट्रॅक्शन तयार झालं. हा मोदी साहेबांनी चालवलेला प्रकल्प हा मोठा उद्देश करून स्वास्थ्य राहावं, शरीर चांगलं राहावं, मन चांगलं राहावं या दृष्टिकोनातून हा राष्ट्रीय योग दिन हा साजरा केला आणि बरोबर आंतरराष्ट्रीय सगळ्या लोकांचे तिथं आपण ते योगा आपण ते करतात. आज आम्ही बिरनाळे कॉलेजमध्ये आम्ही एक योगाचा अभ्यास केला, आज निमित्त केला, खूप सुंदर वाटलं. आणि त्यासाठी आपले जिल्ह्याचे कलेक्टर साहेब तिथं आले होते आणि आमदार आमचे सांगलीचे सुरेशदादा गाडगीळ आले होते. इथे त्यांनी मोठ्या मोठ्या सगळ्या शासकीय लोकांनी आणि सगळ्या राजकीय लोकांनी इथं उपस्थिती दाखवली. सुंदर असा एक तासाचा योगाचा अभ्यास इथं झाला, खूप समाधान झालं, खूप बरं वाटलं. निश्चितच ह्याची प्रेरणा आमच्यासारख्या राजकीय पुराणी धावपळमधल्या पुराण्यांनी पण आपली ती घ्यावी की एक तासाचा एक योगा केला तर प्रसन्न मिळेल आणि आपलं शरीर चांगलं राहील, ह्या दृष्टिकोनातून आपण हा प्रयत्न केलेला आहे. म्हणून मी आज पालकमंत्री नात्यानं आणि मिरजेचा लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्राचा एक मंत्री म्हणून मी सर्व जिल्ह्याला, सर्व महाराष्ट्राला ह्या योग दिनाच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
आप्पासाहेब बिरनाळे कॉलेज ऑफ आर्किटेक्चरच्या प्राचार्या डॉक्टर अरुंधती प्रवीण वाटेगावे या योग दिनाच्या कार्यक्रमाविषयी बोलताना म्हणाल्या,
डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि क्रीडा ऑफिसर आपले किरण बोरावडेकर सर यांचे आभार मानते की त्यांनी या जागतिक योग दिनानिमित्त सगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आणि एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याची संधी दिली. यातून आपण एक मध्य साधू शकतोय की जो पुरातन एज्युकेशन सिस्टीम आहे ही किती इम्पॉर्टंट आहे. योगविद्या याचा प्रसार करण्यासाठीचा हा एक संयोग जुळून आला आज आमच्या कॉलेजमध्ये.
की ज्याच्यामुळे राजकीय, त्याचबरोबर शैक्षणिक आणि ॲडमिनिस्ट्रेशन ह्या सगळ्यांमध्ये याचा अवेअरनेस स्प्रेड झाला, त्याचबरोबर तो होत राहील आणि लोकांना प्रेरणा मिळेल. त्याच्यामुळे ह्या संयोगासाठी ट्रॅडिशनल नॉलेज सिस्टीम योग हे किती इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्या आपल्या डे टू डे रुटीन लाईफमध्ये कसा इन्कॉर्पोरेट करायला पाहिजे, हा एक इन्स्पिरेशनल इव्हेंट आज आमच्या कॉलेजमध्ये सेलिब्रेट झाला. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानते. आमच्या कॉलेजचे director Shri Sagar Birnale sir, chairman Shri Sameer Birnale sir आणि सर्व माझे सहकारी यांच्या सहकार्याने, त्याचबरोबर क्रीडा ऑफिसर आणि त्याचबरोबर त्यांचे सहयोगी यांच्या संयुक्त प्रयत्नांनी हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि जागतिक योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते.
आंतरराष्ट्रीय योग दिनाविषयी बोलताना क्रीडा व युवक सेवा कोल्हापूर विभाग उपसंचालक माणिक पाटील म्हणाले,
आज 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. या योग दिनानिमित्त मी सर्वांना संदेश देऊ इच्छितो की आज योग दिनाच्या निमित्तानं जो प्रोटोकॉल तयार केलेला आहे, त्या प्रोटोकॉलमध्ये जे योगासनं, जे प्राणायाम, ध्यान आहे, तेच ध्यान, प्राणायाम आणि योग हे दररोज एक तासभर वेळ काढून केलं तर आपलं शरीर निरोगी राहण्यास मदत होईल आणि आपला संपूर्ण भारत देश निरोगी होण्यास मदत होईल. आणि या योग दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाविषयी बोलताना सांगली जिल्हा क्रीडाधिकारी किरण बोरवडेकर.
नमस्कार. 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं माझ्या सांगली जिल्ह्यातील त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. 2015 साली संयुक्त राष्ट्रसंघानं 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला आणि त्यानुसार 2015पासून हा आंतरराष्ट्रीय योग दिन संपूर्ण जगामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आहे. योगा ही भारतीय संस्कृती आहे, भारतीय परंपरा आहे आणि ही भारतानं ही जगाला दिलेली फार मोठी देणगी आहे. आज जग शांततेसाठी, आत्मिक समाधानासाठी योगाकडे वळत आहे. आरोग्य निरोगी राहावं यासाठी सुद्धा योग हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, त्याचबरोबर आप्पासाहेब बिरनाळे आर्किटेक्चर कॉलेज, त्याचबरोबर वसंतदादा पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने हा आंतरराष्ट्रीय योग दिन Appasaheb Birnale college of architecture या ठिकाणी आज संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब तथा पालकमंत्री हे उपस्थित होते. त्याचबरोबर विधानसभा सदस्य सुधीरदादा गाडगीळ, सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर दयानिधी सर, त्याचबरोबर कोल्हापूर विभाग क्रीडा उपसंचालक माणिक पाटील आणि इतर सर्व क्षेत्रातले मान्यवर अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर या कॉलेजचे संस्थापक सागर बिरनाळे सर, या कॉलेजच्या प्राचार्या, त्याचबरोबर त्यांचा सर्व स्टाफ हे उपस्थित होते आणि जिल्ह्याभरातील अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले योग विद्या शिकण्यासाठी आलेले सर्व लोक यांनी या योग दिनाचा फायदा घेतला. असाच दररोज जर आपल्या जीवनामध्ये आपण योगाचं महत्त्व लक्षात घेऊन योग करत राहिलो तर निश्चितच आपलं आरोग्य चांगलं राहील आणि भारत एक निरोगी देश बनायला निश्चितच संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून असं म्हटलं जातं, करे योग रहे निरोग. तेव्हा पुन्हा एकदा या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माझ्या सर्व सांगलीवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनामध्ये पूरक व्यायाम आणि आसन प्राणायाम याविषयी मार्गदर्शन करताना इंजिनियर प्रवीण पिसे.
आजचा 21 जून जागतिक योग दिन आपण साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सर्वांना समस्थितीत बसायचं, रिलॅक्स बसायचं आहे, कुठल्याही मांडी घालून क्षणभर डोळे बंद करायचे आहेत आणि थोडासा शांततेचा अनुभव मिळणार आहे आणि त्यानंतर आपल्या वर्गाची सुरुवात होणार आहे. वर्गाची सुरुवात प्रारंभीची प्रार्थनेनं होणार आहे. प्रार्थना फक्त ऐकायची, डोळे बंद करून, कुठलीही शरीराची हालचाल नाही, डोळे बंद.
हरिओम. संघटन मंत्रांना आपण सुरुवात करत आहोत. पाठीचा कणा ताठ, डोळे अलगद मिटलेले, खांदे सरळ, मान सरळ, संपूर्ण शरीर शिथिल करा. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा. ओम सं गच्छध्वं सं वदध्वं सं वो मनासि जानतां देवा भागं यथा पूर्वे संजानाना उपासते. अर्थात प्रेम से मिलकर चलो, बोलो सभी ज्ञानी बनो, पूर्वजों की भांति तुम कर्तव्य के मानी बनो. हरिओम.
सर्वांनी हळूवारपणे उठून उभं राहायचं आहे. आपण रात्रभर विश्रांती घेतलेली असते आणि आपल्या सांध्यांना, स्नायूंना थोडीशी चलनवलन देण्यासाठी पूरक व्यायाम करणं आवश्यक आहे. हे करण्यापूर्वी तर त्याचे काही आमचे सहशिक्षक जे आपण दाखवणार आहेत त्या बरहुकूम आपण आणि सूचने बरहुकूम काम करायचं. सर्व कृती श्वासाबरोबर मनाने जाणीवेनं करायची आहे. पहिला प्रकार करणार आहोत आपण, मस्तकापासून ते डोक्यापर्यंत एक एक सांधा स्नायू शिथिल करणार आहोत. त्यामधले आपण सुरुवात मानेपासून करतोय. मानेच्या पूरक हालचाली पुढे मागे, डावीकडे उजवीकडे आणि बेंडिंग करणार आहोत. चला, रिलॅक्समध्ये उभा राहायचं आहे, श्वासा बरहुकूम करायचा आहे. पहिला प्रकार मानेच्या पूरक हालचालीमधला पहिला प्रकार मान पुढे मागे वाकवणे. श्वास भरून घ्या, श्वास सोडत हळुवारपणे हनवटी छातीकडे, श्वास घेत सरळ हळुवारपणे मागे. पुढच्या प्रकारामध्ये आपण मानेच्या लॅटरल बेंडिंग करणार आहोत. डावीकडे उजवीकडे मान वळणार आहोत. श्वासा बरोखूम करायचा आहे. चला, श्वास भरून घ्या. श्वास सोडत डावा कान डाव्या खांद्याकडे सरळ दोन, उजवीकडे 1 2, डावीकडे 1 2. मानेच्या पुढचा हालचालीमधला पुढचा टप्पा आपण करतोय की ज्यामध्ये मानेला पिळी देणार आहोत. श्वास हा बरोबर करायचा आहे. श्वास भरून घ्या. श्वास सोडत हनवटी डाव्या खांद्याच्या रेषेत वळवायची आहे. चला, श्वास भरून घ्या. श्वास सोडत हळुवारपणे हनवटी डाव्या खांद्याच्या रेषेत सरळ 2, उजवीकडे 1, सरळ 2, डावीकडे 1 2, 1 2. मानेचा सांधा आपण शिथिल केलेला आहे. पुढचा टप्पा आहे आपल्या खांद्यासाठी पूरक हालचाली करणार आहोत आपण. दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हात शरीराच्या बाजूला आहेत. श्वासाबरोबर दोन्ही हात वर खेचणार आहोत आपण. चला, एक खोल खोल श्वास घेऊन सोडा. श्वास घेत सावकाशपणे दोन्ही हात आकाशाच्या दिशेने खेचायचे आहेत वर. द्या ताण, द्या खेच, तळवे बाहेरच्या बाजूला. सावकाशपणे श्वास सोडत हात खाली.
श्रोते हो, प्रार्थना ध्यान संकल्प याविषयी मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर प्रणोती पिसे.
जाणीवेनं आणि मनानं माझ्या सूचनेप्रमाणे शरीराच्या प्रत्येक भागावर जाऊन तो तो भाग सैल शिथिल ताणमुक्त करायचा आहे. दोन्ही पायांच्या पावलांकडे चला. दोन्ही पायांची पावलं, घोटा, नडगीचा भाग, गुडघा, मांडी, खुबा, ओटीपोट, पोट, छाती, पाठीकडे चला. कमरेच्या शेवटच्या मणक्यापासून प्रत्येक मणका वरच्या दिशेने एक एक करत सैल शिथिल ताणमुक्त करायचा आहे. जाणीवेनं आणि मनानं दोन्ही हातांकडे चला. दोन्ही हातांची बोटं, तळवा, मनगट, कोपऱ्यापर्यंतचा भाग, दंड, खांदा, मानेला जोडणारा भाग, मान, मानेचे मणके, पुढील भागातील ग्रंथी, नलिका, डोक्याची कवठी, आतील मेंदूचा भाग, मोठा मेंदू, लहान मेंदू, चेहरा, पंचेंद्रिये. जाणीवेनं आणि मनानं सैल शिथिल. परत एकदा संपूर्ण शरीरावरून नजर फिरवून घ्या. संपूर्ण शरीर सैल शिथिल झालेलं आहे. श्वासाकडे लक्ष द्या. श्वास भरला जातोय, श्वास सोडला जातोय, याची जाणीव करून घ्या. श्वास भरून घेताना पोटाचे स्नायू किंचित फुगतायत. श्वास सोडताना पोटाचे स्नायू आत. नाकपुड्यांच्या ठिकाणी चला. श्वास भरून घेताना थंड स्पर्श जाणवतोय. श्वास सोडताना उबदार स्पर्श जाणवतोय.
संपूर्ण लक्ष श्वासावर. पुढच्या टप्प्यामध्ये आपण अ, उ आणि म चा उच्चार करत 5 ओंकार म्हणणार आहोत. संपूर्ण लक्ष दोन्ही भुवयांच्या मध्यभागी केंद्रित करा. एक खोल श्वास भरून घ्या. डोळे मिटून शांत. संपूर्ण शरीराची अनुभूती घ्या. शरीरामध्ये जी काही कंपन आणि स्पंदनं जाणवत आहेत त्याकडे लक्ष द्या. प्रणवोच्चाराने शरीरामध्ये अल्फा आणि बीटा वेव्ज निर्माण होत असतात, ज्या मनाची शांत आणि सजग अवस्था दर्शवतात. Feel the silence. स्वस्थ शरीर. पुढच्या टप्प्यामध्ये आज आपण 10वा जागतिक आंतरराष्ट्रीय दिन सेलिब्रेट करत आहोत आणि त्यानिमित्त एक संकल्प करणार आहोत. उजवा हात हृदयाच्या ठिकाणी. हमें आपके अपने मन को हमेशा संतुलित रखना है. इसमें ही हमारा आत्मविकास समाया है. मैं खुद के प्रति, कुटुंब के प्रति और समाज और विश्व के प्रति शांति, आनंद और स्वास्थ्य के प्रचार के लिए बद्ध हूँ. शांतिपाठ. दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा, डोळे मिटून शांत. ज्यांना हा श्लोक येत असेल त्यांनी सोबतच म्हटलं तरी चालेल. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. हरि ओम. शरणागत मुद्रा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. हरि ओम.
श्रोतेहो, याबरोबरच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आणि क्रेडाई सांगली, आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता तसेच अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील जत इथं केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार तसंच श्री रामराव विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय, लायन्स इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं जत प्रांत अधिकारी अजय नष्टे आणि तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी बोलताना जत प्रांत अधिकारी अजय नष्टे म्हणाले,
दिनांक 21 जून 2024 रोजी 14व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केंद्रीय संचार ब्युरो आणि SRVM college Jat यांच्या माध्यमातून जत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये मी स्वतः आणि माझे सर्व सहकारी आणि त्याचबरोबर विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन त्यामध्ये उत्स्फूर्त अशा प्रकारे योगांचं प्रदर्शन केलं. खरं तर योग ही आपली प्राचीन काळापासूनची जीवनशैली आहे, परंतु या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मात्र योगासने करून आपण त्यामध्ये आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सदृढ प्रकारे जीवन जगण्यासाठी हा योगाचा गरज होईल. योगाच्या माध्यमातून आपण आपलं आरोग्य आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्य या दोन्हीचं ही आपण संतुलन करू शकतो. त्यामुळे सर्वांनी योगा करावा. धन्यवाद.
सांगलीतील रोटरी हॉल इथं देखील 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. याविषयी अधिक माहिती सांगताहेत महेश कराडकर.
नुकताच 21 जून रोजी योगा दिन साजरा झाला. योगा दिनाच्या निमित्तानं आमच्या विश्व योग दर्शन केंद्र, दैनिक सकाळ आणि रोटरी क्लब ऑफ सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीमध्ये 4 दिवसांचं योग प्रशिक्षण शिबिर झालं. या शिबिरामध्ये अनेक संस्था, संघटना व व्यक्तींनी आपल्या योगाच्या अभ्यासामध्ये भर घालण्यासाठी सहभाग घेतला. या शिबिरामध्ये सुरुवातीच्या प्रार्थनेपासून नंतर शरीर संचलन, वेगवेगळ्या स्थितीमधील आसनं, शवासन, त्याचबरोबर प्राणायाम, ध्यान अशा वेगवेगळ्या योगामधील विधींचा अवलंब करण्यात आलेला होता आणि अनेक गोष्टी प्रशिक्षणार्थींना शिकवण्यात आल्या होत्या. तर अतिशय यशस्वी झालेल्या अशा शिबिरामध्ये अनेक लोकांनी सहभाग घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी योग गुरु बाळकृष्ण चिटणीस, त्याचबरोबर शेखर जोशी आणि सलील लिमये यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
श्रोते हो, योगाचं आपल्या दैनंदिन आयुष्यात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं योगाचा आपल्या दैनंदिन आयुष्यात समावेश व्हावा आणि त्यायोगे आपल्याला निरामय आयुष्य जगता यावं, शरीरासोबतच मनाच्याही अभूतपूर्व शांततेचा आनंद घेता यावा, यासाठी योग करणं हे अत्यावश्यक आहे आणि या कार्यक्रमातून आपल्याला हेच प्रतीत होतं. अशा पद्धतीनं सांगली जिल्ह्यात 10वा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बरं तर रसिक हो, याबरोबरच या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर, कार्यक्रमाचे निर्मिती सहाय्यक महेश भिसे आणि मला प्रसाद अर्जुनेला आता निरोप द्या. नमस्कार.